मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांचे चिरंजीव अमय बोरगे नीट परीक्षेत 1040व्या रँकने उत्तीर्ण झाले आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अनिल बोरगे यांचे चिरंजीव अमय अनिल बोरगे यांची नीट 2025च्या परीक्षेत उज्ज्वल कामगिरी करत देशात 1040व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या यशाचे कौतुक होत आहे. नीट 2025 परीक्षेत त्याने 720 पैकी 508 गुण मिळवत 98.01% मिळवले आहे. विद्यार्थ्यांनी मेहनतीने आणि सातत्याने प्रयत्न केले तर यश किती मोठं असू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमय बोरगे. अमय बोरगे जे जे सायन्स अकॅडमीचा विद्यार्थी असून त्याच्या या यशामुळे संपूर्ण नगर जिल्ह्यात नाव उज्ज्वल झाले. वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात प्रवेश मिळवण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या अत्यंत स्पर्धात्मक परीक्षांपैकी एक असलेल्या नीटमध्ये अमय बोरगे यांनी मिळवलेले यश म्हणजेच त्यांच्या कठोर अभ्यास, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर स्वप्नपूर्तीसाठी केलेल्या समर्पणाचे फलित आहे. त्यांचे पालक अनिल बोरगे व डॉक्टर सुरिका बोरगे यांचे प्रोत्साहन तसेच जे जे सायन्स अकॅडमीच्या शिक्षकांचे मार्गदर्शन आणि प्रयत्न देखील मोलाचे ठरले. त्याला भावी वैद्यकीय शिक्षणासाठी व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अमय बोरगे यांच्या यशामुळे अनेक नवोदित विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. विद्यार्थ्यांनी मेहनतीने आणि सातत्याने प्रयत्न केले तर यश किती मोठं असू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमय बोरगे होय. तालुक्यातील सोनेवाडी या ग्रामीण भागातून अमय बोरगे यांनी नीट परीक्षेत चांगले गुण मिळवल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.